मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातल्या काही चांगल्या गोष्टी, खऱ्या गोष्टी जर मी सोशल मीडियावरती लोकांबरोबर शेअर करू शकले तर तो खरेपणा जो आहे हीच माझी BRAND इमेज असावी. आणि मला पर्सनली जेव्हा मी इतर ब्रँड्स ज्यांचे आहेत किंवा स्मॉल बिझनेसेस आहेत त्यांना जेव्हा मी बघते तेव्हा मलाही तो खरेपणा आणि म्हणून वेगळेपणा फार आवडतो. छोटे छोटे कुकिंग व्हिडिओज करणाऱ्या बायका आहेत ज्या त्यांच्या अगदी त्यांच्या लहेजात त्यांच्या पद्धतीने तुम्हाला सांगतात किंवा एखादा एखादा माणूस आपल्याला बघावासा वाटतो किंवा त्याचे व्हिडिओज बघावेसे वाटतात तर त्याबद्दल ते कॉन्टेंट चांगलं असतं म्हणून तर आहेच, पण ती सांगण्याची पद्धत एक्साइटिंग असते म्हणून सुद्धा. सो ते ती जितकी खरी असते ना ती तितकी भावते किंवा ती तितकी लोकांपर्यंत पोचते असं मला वाटतं. So I have always tried to be as real and as unfiltered as possible, figuring that is how I would like to be perceived.